आजची ही घटना एक विवाहित महिला, एका सामान्य गृहिणीची, जी आपल्या दोन मुलांना घेऊन एका बसस्टॉपवर उभी होती. ती बसची वाट पाहत बसली होती. बस मागून त्या स्टँडवर आली. काही वेळाने तिची बस आली. बसमध्ये चढताना तिला माहीत नव्हतं की तिच्यासाठी हा दिवस सगळ्यात वाईट असणार आहे. नेहमीप्रमाणे ती बसमध्ये बसली, मुलांना खिडकीजवळ बसवलं आणि स्वतःही तिथेच बसली. तिच्या समोर पुढे काय वाढून ठेवलंय, काय धक्कादायक प्रकार तिच्यासोबत घडणार होता याची जराही कल्पना तिला नव्हती. पाच मिनिटांमध्ये बस सुरू झाली. बसमधील कंडक्टरने तिकीट काढायला सुरुवात केली. कंडक्टर जेव्हा तिच्याजवळ आला तेव्हा त्याने तिच्याकडे एक वेगळ्याच नजरेने पाहिलं. कंडक्टरने तिकीट विचारलं. तिने स्वतःचं पूर्ण आणि मुलांची हाफ तिकीट काढली. प्रवास सुरू झाला. महिला थोडीशी झोप येत होती. रात्री झोप न झाल्यामुळे तिला ढुलकी आली. ती वाहकाच्या मागच्या सीटवर बसली होती आणि वाहक पुढे बसला होता. त्याच्या शेजारी देखील एक महिला बसलेली होती. आता जे होणार होतं याची कल्पना कोणालाच नव्हती. बसमध्ये त्या दिवशी जास्त करून महिला बसल्या होत्या. पंचतीस महिला त्या बसमध्ये बसल्या होत्या आणि पुढे होणारा जो धक्कादायक प्रकार आहे तो पाहून त्या महिला सुद्धा किंचाळू लागणार होत्या. बस स्थानकावरून निघाल्यानंतर बस थोडं पुढे गेली. पुढे एका छोट्या गावात स्टॉप होता. बस थांबली. त्या थांब्यावर बसमध्ये प्रचंड गर्दी झाली. त्या गर्दीत दोन महिला चढल्या. त्यांचा राहणीमान साधं दिसत होतं. एका महिलेच्या डोक्यावर पाटी होती आणि त्या पाटीत जांभळे होते. दुसरीच्या पाटीत भाजलेल्या शेंगा होत्या. त्या तीन महिला चढल्यानंतर त्यांनी बसायला जागा शोधली, पण गाडी फुल होती. त्यामुळे दोन मुलांसोबत बसलेली महिला होती तिच्या शेजारी थोडी जागा दिसली, म्हणून नव्याने चढलेल्या महिलेने तिला जागा मागितली. ती म्हणाली, अहो ताई, एका मुलाला मांडीवर घ्या म्हणजे मला जागा मिळेल. ती आई शांतपणे म्हणाली, मी या मुलांची तिकीटं काढलीयेत, त्यामुळे त्यांना सीटवरच बसवणार आहे. असं म्हणून ती खिडकीकडे बघू लागली. जागा मागणाऱ्या महिलेला राग आला. ती म्हणाली, थोडंसं ॲडजस्ट करा, बस काय आपल्या घरची नाही, थोडी माणुसकी दाखवा. पण बोलणं वाढलं आणि शाब्दिक वाद सुरू झाला. बसमधील सगळे प्रवासी पाहू लागले. भांडण विकोपाला गेलं. कंडक्टर आला. त्यांनी मध्यस्थी करून वाद थांबवला आणि त्या आईला सांगितलं, थोडा ॲडजस्ट करा. कंडक्टर म्हणाला, मॅडम गर्दी आहे, मुलाला मांडीवर घ्या. आई ठामपणे म्हणाली, मी तिकीट काढलंय, मी का मांडीवर घेऊ, ते काय लहान नाही बसायला. वाद आणखी वाढला. आता कंडक्टर आणि ती आई यांच्यात तणाव सुरू झाला. काही वेळानंतर कंडक्टरला लक्षात आलं, तू मुलांची हाफ तिकीट काढलीये. त्याने पुन्हा विनंती केली आणि दुसरी महिला कसाबसा तिथे ॲडजस्ट होऊन बसली, पण आईकडे रागानं पाहत राहिली. काही वेळाने शेंगावाली बाई आली. त्या मुलाने तिच्याकडून शेंगा घेतल्या आणि खायला सुरुवात केली. मुलांनी टरफले सीटवर टाकायला सुरुवात केली. काही टरफले शेजारी बसलेल्या महिलेच्या अंगावर पडली. तिचा पारा आणखी चढला. आधीच वाद झालेला त्या आईसोबत आणि आता तिच्या मुलांनी अंगावर टरफले टाकल्याने राग उसळला. दोनदा तिने डरावलं, पण पुन्हा वाद वाढला. आता दोन तीन वेळा वाद झाल्यामुळे संपूर्ण बसचं लक्ष त्या आईवर गेलं. बसमधील महिलांना वाटायला लागलं की ही फार भांडकुदळ बाई आहे, ॲडजस्ट करायला तयार नाही, वर मुलांचे त्रास. सर्वांच्या नजरेत ती बाई आता वाईट दिसत होती.
वातावरणात विचित्र शांतता पसरली होती. ड्रायव्हर आणि कंडक्टर दोघेही आरशातून मागे पाहू लागले. कंडक्टर तिकीट तपासून त्या सीटजवळ येऊन उभा राहिला. तो काही बोलत नव्हता, फक्त तिच्याकडे पाहत होता. ती महिला त्याच्याकडे आणि खिडकीत आळीपाळीने पाहत होती. तिला हे विचित्र वाटत होतं, पण दुर्लक्ष केलं. तिला कल्पना नव्हती की जो प्रकार काही क्षणात तिच्यासोबत घडणार आहे तो तिच्या आयुष्यातला भयानक क्षण ठरणार आहे, ज्याला सर्व प्रवासी चकित होणार होते. काही वेळाने तिच्यासोबत वाद घालणारी महिला पुढच्या थांब्यावर उतरली. त्या जागेवर जागा झाली. कंडक्टर लगेच येऊन तिच्या शेजारी बसला. यामुळे त्या आईच्या मनात भीतीची लहेर उठली. इथून पुढे जे होणार होतं ते अविश्वसनीय होतं. वाहक तिला म्हणाला, कुठून आलात, कुठे जाताय, भरपूर वाद करता. ती उत्तर न देता शांत बसली. रागाने खिडकीकडे पाहू लागली आणि याच क्षणापासून भयानक घटनेला प्रारंभ झाला. बाहेर पाऊस सुरू झाला. वातावरणात गारवा होता. काही महिलांनी स्कार्फ किंवा रुमाल बांधला होता, पण अचानक त्या आईला दरदरून घाम फुटू लागला. पाच मिनिटं झाली, दहा मिनिटं झाली, घाम थांबेच ना. पिशवीतून टॉवेल काढून ती घाम पुसू लागली. कंडक्टर तिला एकटक पाहत होता. मागील सीटवरील महिला देखील कंडक्टरकडे पाहू लागल्या. तिला वाटायला लागलं, हा असा का पाहतोय? चालकाला तिच्या हालचाली आरशातून दिसू लागल्या. ते दोघेही तर्क लावू लागले, काय होतंय? ती महिला अचानक जोरात किंचाळली आणि म्हणाली, वाचवा, मला त्रास होतोय, मला वाचवा. यामुळे बसमधील सर्व प्रवासी दचकले. कंडक्टर घाबरला. त्याला वाटलं मी शेजारी बसलोय म्हणून ओरडत असेल. पुढच्या क्षणी ती महिला सीटवरून खाली कोसळली, जमिनीवर लोळू लागली. भयंकर अवस्था पाहून कंडक्टर उभा राहिला. दोन महिला धावत आल्या. त्यांनी तिला उचललं, पाणी पाजलं, विचारलं काय झालंय. ती म्हणाली, माझा रक्तदाब वाढलाय, माझा बीपी खूप वाढलाय, मला खाली उतरवा, गाडी थांबवा. तिने चालक आणि वाहकाला हात जोडून विनंती केली, माझा जीव जाईल, मला दवाखान्यात दाखल करा. पण चालक आणि वाहकावर काही परिणाम झाला नाही. सुरुवातीला तिने जोराचा श्वास घेतला होता, त्यामुळे त्यांना वाटलं नाटक करत आहे. चालक म्हणाला, गाडी कुठेही थांबत नाही, नियमात बसत नाही, घाट लागलाय, घाटात गाडी थांबत नाही, गप्प बसा. एका आईचा जीव जात होता, दोन लहान मुलं रडत होती, आई जमिनीवर तळमळत होती. पण चालक वाहक नियम सांगत होते. बस घाटात सुसाट धावत होती. महिला वेदनेने झटपटत होती. प्रवासी ओरडत होते, ड्रायव्हर माणुसकी दाखवा. पण ड्रायव्हर आणि कंडक्टर बहिरे झाले होते. घाट संपेपर्यंत ती महिला अक्षरशः मृत्यूशी झुंज देत होती. मुलं किंचाळत होती. घाट संपल्यावर प्रवाशांचा संयम सुटला. ते उठले आणि संतापाने ओरडले, तुम्ही गाडी थांबवा की आम्ही काहीतरी करू. एका बाईचा जीव महत्वाचा की तुमचे नियम? लोकांचा संताप पाहून वाहकाने गाडी थांबवायला सांगितलं. तोवर त्या आईने कसाबसा फोन करून नवऱ्याला सांगितलं काय घडलं. तो मोटरसायकलवरून बसचा पाठलाग करत आला. बस थांबताच प्रवाशांनी महिलेला आणि मुलांना जवळच्या हॉटेलच्या खुर्चीवर बसवलं. काही वेळात तिचा नवरा आला. पत्नीची अवस्था पाहून तो स्तब्ध झाला. तिला तातडीने दवाखान्यात नेलं. वेळेवर उपचार मिळाल्यामुळे तिचा प्राण वाचला. पण अर्ध्या तासात तिने जे भोगलं ते आयुष्यभर विसरणं शक्य नव्हतं. तुम्हाला काय वाटतं, चालक आणि वाहकाने नियम सांगणे योग्य होतं की माणुसकी दाखवणे गरजेचं होतं? तुमचे मत आमच्यासाठी महत्त्वाचे आहे. या घटनेविषयी काय वाटते ते खाली कमेंट करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.